मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपलं जे रेशन कार्ड आहे, रेशन कार्डचं KYC कसं करायचं, अगदी आपल्या मोबाईलमध्ये सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण सुरू करूया मित्रांनो. आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्या मोबाईलमध्ये जे प्ले स्टोअर जे ॲप असतं, तर प्ले स्टोअर ॲप उघडून त्यामध्ये आपल्याला दोन ॲप इन्स्टॉल करून घ्यायचे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथूनही ते करू शकता, इन्स्टॉल करून घेऊ शकता. ठीक आहे. तर पहिलं ॲप आहे मित्रांनो Aadhaar face ID. Aadhaar face ID नावाचं जे ॲप आहे ते आपल्याला सर्च करायचं आहे आणि आपण इथे बघू शकता आधार फेस ID जे पहिलंच आपल्याला इथे एक ॲप दिसेल. ओके, तर या आधार फेस ID इथून इन्स्टॉल करून घ्यायचं. हे ॲप आपल्याला आपल्या गॅलरीमध्ये किंवा आपल्या फोनमध्ये दिसणार नाही, फक्त इन्स्टॉल होऊन आपल्या सिस्टीममध्ये ते इन्स्टॉल होऊन जाईल. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला Mera eKYC म्हणून ॲप सर्च करायचं आहे आणि आपल्याला हे दिसेल आधारचं असलेलं नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटरचं, तर याला आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं. मित्रांनो, आपण इथे बघू शकता Mera eKYC app install झालेलं आहे आपल्या मोबाईलमध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे, ॲप ओपन करून घ्यायचं आहे. इथून ओपन केल्यानंतर ह्या ॲपमध्ये ज्या ज्या परमिशन ते मागेल त्या त्या परमिशन आपल्याला अलो करायचे आहेत. ते लोकेशनची परमिशन मागेल तीही आपल्याला अलो करायची आहे आणि आपलं लोकेशन इथे चालू करून घ्यायचं आहे. सर्व परमिशन दिल्यानंतर ॲपचा इंटरफेस आपल्याला असा दिसेल. तर आपल्याला काय करायचं आहे, ते आपलं पहिलं सगळ्यात आधी स्टेट निवडून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे राज्य आहे ते निवडून घ्यायचं आहे. तर मी इथे आपलं महाराष्ट्र राज्य असं निवडून घेतो आहे. ठीक आहे. त्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करायचं. आपल्याला आपला आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि जनरेट OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. जनरेट OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. खाली दिलेला जो कॅप्चा कोड आहे तो आपल्याला इथे खाली रिकाम्या जागेमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आपला कॅप्चा इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपली सर्व डिटेल आपल्याला इथे दिसेल. आपलं नाव, स्टेट, आपलं कार्ड नंबर, आपलं होम डिस्ट्रिक्ट जे आहे ते दिसेल. eKYC approve झालेली आहे का नाही ते इथे दिसेल. आता eKYC status इथे Y दाखवत आहे, म्हणजे या व्यक्तीचं म्हणजेच माझं eKYC already झालेलं आहे, पण आपण तरीही पुन्हा इथे करू शकतो. आता जर इथे N किंवा इथे काहीच दाखवत नसेल तर आपल्याला फेस eKYCवर क्लिक करून आपल्याला आपलं KYC पूर्ण करून घ्यायचं आहे. तर मी इथे फेस eKYCवर क्लिक करतो आहे.
आपल्याला जी परमिशन, जे कन्सेंट मागेल त्याला एक्सेप्ट करायचं आहे. ज्या टर्म्स आणि कंडिशन असतील ते एकदा वाचून घ्यायचे आणि याला एक्सेप्ट करायचं आहे. एक्सेप्ट केल्यानंतर आपल्या मोबाईलचा कॅमेरा ओपन होण्यासाठी आपल्याला परमिशन मागितली जाईल, तर आपल्या कॅमेऱ्याला परमिशन देऊन टाकायची. eKYC करताना हे लक्षात ठेवायचं आहे काही गोष्टी की आपला पूर्ण चेहरा त्यामध्ये दिसला पाहिजे, डोळे आपल्याला एकदा बंद करून चालू करायचे. हे सर्व वाचून घेतल्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथे आपला कॅमेरा ओपन होईल, तर आपल्याला आपला चेहरा पूर्ण यामध्ये दाखवायचा आहे. एकदा डोळे बंद चालू करून आपल्याला आपलं eKYC पूर्ण करून घ्यायचं आहे. तर इथे दाखवते बघा, selected member already done eKYC. तर माझं ऑलरेडी eKYC झालेलं आहे, त्यामुळे इथे अलर्ट आला आहे. जर तुमचं eKYC झालेलं नसेल तर इथे सक्सेसफुली eKYC completed असं दाखवेल आणि तुम्ही इथे बघू शकता माझं eKYC status इथे वाय दाखवतं आहे. तर अशा प्रकारे आपण आपलं eKYC करून घेऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आपल्या मित्रमंडळींसोबत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.